जय शिवराय. मी Sandeep Naik Baba, Nirbhay Maharashtra party twenty four by seven, राज्य संघटक मंत्री, त्याचबरोबर तीनशे चौऱ्याऐंशी जनतेचा आमदार. रात्री साडे अकरा वाजता फोन आला, पत्रकार मोरेजी आहेत, त्यांनी फोन केला, पण त्यांना आठवण करून दिली भाई शुक्ला यांनी, जे टिटवाळ्यातले उद्योजक आहेत, त्याचबरोबर शिवसेनेचे शिंदे मशाल ठाकरे गटांचे ते इथं ठाणे जिल्ह्याचे पण पदाधिकारी आहेत. माणूस लक्षात राहतो. त्यांचा जो हा उपक्रम आहे, साईबाबांची पालखी असते, रात्री आठवण करून दिली त्यांनी, मी उपस्थित आलो. माझ्या तरी धावपळीच्या गडबडीमध्ये म्हटलं या ठिकाणी येऊन जाईल. तर आज यांनी आज पूजा केलेली आहे, पूजेचे यजमान आहेत आपले गोडंबे सर, त्याचबरोबर आज स्वतः भाई शुक्ला बी आहे आणि मोरे, पत्रकार मोरे. तर आपण थोडं दर्शन घेऊ, यांचा सत्कार करतात आहेत. हा, साई बाबा की.
पीछे रोको ना. इधर इधर सामने आप भी जाओ ना.
भाई इथे बघा.
आणि त्याचबरोबर माऊलींना मान सन्मान असतो. साई बाबा की जय.
ही गर्दी थांबवच.
जरा साईडला जरा. चला साईराम, पटापट पटापट पुढे चला.
चला चला, थोडी गर्दी कमी करा. चला साईराम. चला चला, थोडं पुढे चला.
ठीक आहे, त्यांचं चालू द्या, त्यांचं वगैरे ते सत्कार वगैरे चालू द्या. ही जी पालखी आज
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की जय.
संपर्क प्रमुख ठाणे जिल्हा. नाही नाही
बाबा की.
आमच्या पार्टीचं असं आहे, आम्ही सत्कार वगैरे घेत नाही, ठीक आहे ना. आणि थोडक्यात ही जी पालखी निघते ह्या ठिकाणाहून शिर्डीकर प्रस्थान होते, त्या पार्टीचं काय नियोजन असतंय हे नाही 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 भाई तुम्ही दोन शब्द बोला. पार्टीचं काय नियोजन असतंय?
मी पाठवतो.
तुम्ही थांबा तर एकदा, थांबा ना, दोन मिनिटं थांबा.
मी आलो, दोन मिनिटात आलो ना.
हा हा.
तुम्ही चालू ठेवा.
तर ह्या लाईव्हचं करायचं कारण असं आहे का, भाईंबरोबर पाठीमागे चर्चा झाली होती, ह्या पार्टीमध्ये काय काय नियोजन असतंय हे आता एक सांगतीलच, पण त्यांनी मलाही सांगितलं होतं ॲम्ब्युलन्स असते याच्याबरोबर, प्लस पार्टी ज्यावेळेस यात्रा निघते तर यात्रेच्या दरम्यान इन्शुरन्स काढला जातो, बरोबर ना. जेवढे काही यात्रेकरू असतात त्यांचा इन्शुरन्स काढला जातो. आपल्याला तेच हवं आहे, कारण का रोडने जेव्हा पालखी जाते त्यावेळेस अपघात होण्याचे चान्सेस असताच असतात. तर अरे बापरे, सोबत पत्रकार ती आमचे मित्र, I love you <laughs> live चालू आहे. काय थोडंसं सांगा यांच्याबद्दल, थोडं सांगा.
मला बोललाय थांब आलोय.
नाही ना, तुम्हीच बोलायचं मला, पालखीबद्दल सांगायचं, ठीक आहे. असो.
पब्लिक पब्लिक मध्ये घ्या.
आणि हे मोरे हे पत्रकार आहेत, ठीक आहे.
ओम साई.
आता जे सांगायला येणार आहेत त्याला थोडं वेळ बिझी आहेत, तर आपण नेक्स्ट टाइम पुन्हा भेटू. आणि मला आता सध्या अर्जंटमध्ये जायचं आहे.
खोल टे खोल लवकर.
टाइम आहे, टाइम आहे अजून. हा, नमस्कार. सगळे आलेले आहेत आज. आज सर्व जनता या ठिकाणी उभी आहे, जनता साई भक्त, साई भक्त जनता या ठिकाणी उभी.
भावी नगरसेवक, भावी नगरसेवक
हम्म? हा, ते तर आहेच, ते नगरसेवक भाविक आचार्य आहेच नगरसेवक. प्रत्येक जण आमदार आहे, प्रत्येक जण नगरसेवक आहे, प्रत्येक जण जनता आहे, बरोबर ना?
तसे आहेत नाही ना, प्रत्येक जण आमदार नाही होऊ शकत.
हो, नाही नाही, हा एक समजून चालायचं का हो? कारण तुम्हीच न एक मत देतो ना एक आमदारसाठी देतो, तुमचं काम पण तेच असतं. आणि हे स्वतः हे बघा, हे हे वास्तुशिल्पकार आहेत आणि पेंटिंग पोर्ट्रेट एकदम भारी बनवतात. महाराजांचे पुतळे असो, महापुरुषांचे पुतळे असो, हे हुबेहूब बनवतात. त्याचबरोबर माणसांचे पण बनवतात, है ना. आणि मला वाटतंय का तुम्ही नाना जाधव, राहुल जाधव त्यांच्या आईचं पण बनवलंय ना, बरोबर? बोला जरा. तुमची कला यायला पाहिजे. Titwalaमध्ये असे काही साहित्यिक पण आहेत आणि कला आहेत, त्या पुढे येणं गरजेचं आहे.
प्रश्नच नाही, पाहिजे Titwala मध्ये अजून करिअर यायला वाव नाही मिळत.
हा, वाव नाही मिळत आहे. तो वाव देण्याचं काम मला करायचं आहे.
पाहिजे, कोणीतरी उभं राहिलं पाहिजे त्यासाठी.
हा, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सगळ्यांनी ह्या पालखीमध्ये या आणि सहभाग घ्या. धन्यवाद. हा, फोनवर आहे.